सुरत येथे सुरू असलेल्या B C C I Senior Women's T Twenty स्पर्धेतून एका खेळाडूला अचानक एक खास फोन आला आणि त्या एका फोनने तिचं आयुष्य बदललं. संदेश असा होता की तुला टीम इंडियासाठी worldcup मध्ये खेळायचं आहे आणि तेही थेट सेमीफायनलमध्ये. ती खेळाडू म्हणजे शेफाली वर्मा. होय, ती शेफाली जी मागच्या वर्षभरात एकही वन डे इंटरनॅशनल खेळली नव्हती आणि worldcupची टीम जाहीर होताना जिला टीम इंडियामधून वगळण्यात आलं होतं. पण नशीब आणि मेहनत हे दोन्ही तिच्या बाजूने उभं होतं. खरं तर शेफालीच्या जागी टीममध्ये निवड झाली होती प्रतिका रावलची. प्रतिका worldcupमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत होती, पण बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात फिल्डिंग दरम्यान तिला अँकल इंजुरी झाली आणि त्यामुळे ती worldcupमधून बाहेर पडली. आता प्रश्न निर्माण झाला, तिच्या जागी कोण? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे सेमीफायनल आणि फायनलमध्ये ओपनिंग कोण करणार? तेव्हा नाव पुढे आलं ते म्हणजे शेफाली वर्मा. फक्त एकवीस वर्षाची ही हरियाणातील तरुणी, जिने याआधी फक्त एक वन डे worldcup, एक टी ट्वेंटी worldcup आणि एक अंडर नाईन्टीन worldcup जिंकला होता, तेही तिच्या नेतृत्वाखाली. सेमीफायनलमध्ये ती जास्त मोठी खेळी करू शकली नाही, पण फायनलमध्ये तिने अठ्याहत्तर चेंडूमध्ये सत्याऐंशी धावा ठोकल्या. भारतीय संघाने साऊथ आफ्रिकेसमोर दोनशे नव्याण्णव धावांचं लक्ष्य ठेवलं. साऊथ आफ्रिका जोरदार प्रत्युत्तर देत होती. त्यावेळेस टीम इंडियाला आवश्यकता होती ती पार्टनरशिप ब्रेक करण्याची. कॅप्टन हरमनप्रीत कौरने निर्णय घेतला आणि चेंडू दिला शेफालीच्या हातामध्ये. शेफालीच्या नावावर यापूर्वी फक्त एक वन डे विकेट होता, पण तिने पहिल्या ओव्हरमध्ये दुसऱ्या चेंडूमध्ये विकेट घेतला आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये पुन्हा एक विकेट घेत भारतीय संघाला सामन्यात परत आणलं. फक्त सहा दिवसात दोन मोठ्या सामन्यांमध्ये तिने दाखवून दिलं की ती पुन्हा तयार आहे, पूर्वीपेक्षा अधिक ताकदीने. हरियाणातील रोहतकची शेफाली वर्मा, जिने लहानपणी घराच्या अंगणात फक्त भावासोबत क्रिकेट खेळायला सुरुवात केली, आज ती भारतीय संघाची अभिमानास्पद खेळाडू ठरली आहे. जिच्या या पुनरागमनाने एक पुन्हा गोष्ट स्पष्ट झाली, फॉर्म तात्पुरता असतो पण क्लास हा कायमचा असतो.